नमस्कार मित्रांनो, Mahiti Marathi यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, kunbi nond असलेली यादी महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील गावची यादी आलेली आहे. ही यादी कोतवाल बुक नक्कल, सर्व गावातील kunbi nond असलेले PDF, जुने 7/12 PDF व जन्ममृत्यू नोंद, kunbi nond असलेले गावातील सर्वाचे PDF अशा प्रकारची PDF स्वरूपाची ही सर्व जिल्ह्याची यादी आलेली आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या गावची kunbi nond यादी कशा प्रकारे डाउनलोड करायची याबद्दलची सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर अजूनपर्यंत Mahiti Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर अशाच व्हिडिओसाठी Mahiti Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्ही ज्या जिल्ह्यामधील असाल त्या जिल्ह्यातील ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला यायचे आहे. समजा मी आता येथे बुलढाणा जिल्ह्याच्या ऑफिशियल वेबसाईटवर आलेले आहे. येथे मित्रांनो तुम्हाला kunbi nond अशा प्रकारचा पर्याय दिसेल. या पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर kunbi nond आढळून आलेल्या दस्ताच्या प्रती अशा प्रकारचा पर्याय दिसेल. येथे तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, येथे तुम्हाला तुम्ही जो जिल्हा निवडलेला आहे त्या जिल्ह्यातील सर्व तालुक्याची PDF स्वरूपामध्ये यादी येथे तुम्हाला दिसत आहे. यामधून तुम्हाला तुमचा जो तालुका आहे त्या तालुक्याचे नाव येथे सिलेक्ट करून घ्यायचे आहे. त्यानंतर तुमच्या गावाचे जे नाव असेल त्या गावाच्या नावावर क्लिक करून तुम्ही तुमच्या गावातील सर्व kunbi nond असलेली यादी पाहू शकता. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या जिल्ह्याची, तुमच्या तालुक्याची, तुमच्या गावची kunbi nond असलेली यादी डाउनलोड करू शकता. मित्रांनो, डिस्क्रिप्शनमध्ये सर्व जिल्ह्याच्या वेबसाईट लिंक दिलेल्या आहे, तेथून तुम्ही डायरेक्टली त्या जिल्ह्याच्या वेबसाईटवर जाऊन तुमच्या गावची PDF यादी डाउनलोड करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.